गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वप्रथम ज्या महिलांचं 102 पदामध्ये अंगणवाडी सुपरवायझर म्हणून सिलेक्शन झालेलं आहे, जे निकाल लागलेला आहे 2 ते 3 दिवसापूर्वी, त्या सर्व महिलांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन OOAcademy तर्फे. तसेच ज्या महिलांना 1 ते 2 मार्क कमी पडलेले आहेत त्यांचं पण वेटिंग लिस्टमध्ये नाव येण्याची शक्यता आहे त्या, आणि ज्या सिलेक्ट झालेल्या आहेत त्यांच्याकरिता किंवा इतर ज्या तयारी करतायत त्या सर्व महिलांकरिता, अंतर्गत करिता असेल किंवा सरळ सेवेकरिता तयारी करतायत त्या सर्वांकरिता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता किंवा तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी महत्वाची कोणती डॉक्युमेंट लागणार आहेत हे डिटेलमध्ये 12 ते 13 डॉक्युमेंटची लिस्ट आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. नसतील तर तयार ठेवा. ओके, कमी कालावधी आपल्याकडे शिल्लक राहणार आहे, तर या डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच सरळ सेवेची आगामी 2025च्या भरतीकरिता ICDS विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपल्याला दिल्या जाणार आहेत. तर याकरिता अकॅडमीशी कनेक्ट होण्याकरिता, बॅच जॉईन करण्याकरिता 8329588625 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉलवरती किंवा व्हॉट्सअपला दिली जाणार आहे. त्यानंतर बघा, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा जी जी जाहिरात 2024 मध्ये आली होती, 2025 मध्ये परीक्षा झाली आणि निकाल पण नुकताच लागलेला आहे. किती पद होते सरळ सेवेची? 102. त्याचा तात्पुरती निवड यादी, यशस्वी विद्यार्थी ज्या महिला आहेत त्यांचं सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. यामध्ये इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट जी आहे त्यामध्ये 10वी प्रमाणपत्र, 12वी प्रमाणपत्र गरजेचं आहे. ओरिजिनल तुम्हाला एक ओरिजिनलचा बंच आणि 2 बंच कोणते करायचे आहेत, झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड स्वतःच्या सहीनिशी तयार ठेवायचे आहेत. त्यानंतर पदवी प्रमाणपत्र, मार्क मेमो आणि डिग्री सर्टिफिकेट जे तुम्ही तुमच्याकडे असेल, म्हणजे 10वीचे 2 असतात, 12वीचे 2 आणि डिग्रीचे ग्रॅज्युएशनचे तुमचे 2. ओके, एक मार्क मेमो असतो आणि एक डिग्री सर्टिफिकेट असते, असे एकंदरीत 6. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट लगे आवश्यक आहे, जातीचं प्रमाणपत्र. त्यासोबतच तुम्ही जर SC आणि ST सोडून, काय म्हटलं मी, SC आणि ST category करिता NCL लागत नाही, त्यांना कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी असते. तर यामध्ये OBC असाल, VJNT, NTB, NTC, NTD किंवा EWS त्या महिलांकरिता नॉन क्रिमिलियर, NCL म्हणजे काय, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट, आपण आर्थिक उत्पन्न गटामध्ये मोडत नाही याचा प्रमाणपत्र तुम्हाला जर कास्टचा, तुमच्या कास्टचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर NCL certificate चालू आर्थिक वर्षातलं. बघा, कोणी जर आता काढलं त्यांचं 2028 पर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे, कोणी जर 23 मध्ये 24 मध्ये काढलं त्यांचं आहे कंटिन्यू, परंतु चालू आर्थिक वर्षातलं तुमच्याकडे आहे का, एक्सपायरी डेट चेक करा. 31 मार्च 2025 मध्ये एक्सपायर झालेला असेल तर नवीन तुम्ही काढून घ्या. ओके, त्यानंतर आहे कास्ट व्हॅलिडिटी, कंपल्सरी नाहीये. कंपल्सरी कोणाला आहे? SC category आणि ST category मधील महिला उमेदवारांना ही कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे, बाकी यांना कंपल्सरी नाही. मी दोनदा दोनदा सांगतोय. त्यांना नंतर एकदा जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला डिपार्टमेंटल अंतर्गत तुमची कास्ट व्हॅलिडिटी काढून दिली जाणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबात प्रमाणपत्र, लग्न झालं असेल तर अपत्य असो किंवा नसो त्यामध्ये तुम्हाला मेन्शन करावं लागणार आहे. अपत्य असेल तर त्यांचा डेट ऑफ बर्थ किती आहे, 1 आहे, 2 आहे. आणि तुमचं मॅरेज सर्टिफिकेट, तुमचं लग्न झालं असेल, मॅरेज सर्टिफिकेट नावामध्ये बदल झाला असेल तर दोन्हीपैकी एक मॅरेज सर्टिफिकेट ओरिजिनल किंवा गॅजेटमध्ये नोंद तुमची झालेली आहे किंवा नाही याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या ओळखीकरिता आधार कार्डची xerox, Aadhaar card original, voting card चालेल, लायसन्स चालेल, ड्रायव्हिंग लायसन्स कोणतंही चालेल. ओके, तर असे 8 आणि पुढे दिलेले आहेत. MSCIT compulsory आहे, MSCIT certificate गरजेचं आहे, परत परत सांगतोय. त्यानंतर तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म आहे तुमची, त्याची प्रिंट सेव्ह करून ठेवली, तुम्ही सांगितलं होतं तुम्हाला, त्याची प्रिंट त्याच्या 2 बंच मध्ये झेरॉक्स करून ठेवायचे आहेत. त्यानंतर ऍडमिट कार्ड म्हणजे प्रवेशपत्र तुम्हाला मिळालेलं होतं, त्याचं पण झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. बघा याची आणि याची जर नसेल तर काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला परत एकदा लिंक ओपन करून दिली जाणार आहे आयुक्तालयामार्फत, ICDS आयुक्तालयामार्फत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्याकरिता त्यांना ऍडमिट कार्डची परत एकदा झेरॉक्स काढता येईल आणि ऍप्लिकेशन फॉर्मची पण प्रिंट काढता येईल, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. हे 11 ते आणि पहिले म्हणजे असे साधारणतः 15 ते 16 डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलेले आहेत. फॉर्म भरण्याकरिता हेच लागतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता हेच लागतात आणि तुम्हाला कोणतंही परीक्षेकरिता हेच डॉक्युमेंट लागणार आहेत. तर एवढे डॉक्युमेंट आहेत का आपल्याकडे ते तुम्ही चेक करायचे आहे. त्यानंतर अंतर्गत भरती असेल किंवा सरळ सेवा भरती याच्या पर्सनल गायडन्सच्या स्पेशल मेंटरशिप बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. आपल्याला लवकरात लवकर कनेक्ट होण्याकरिता अकॅडमीशी सांगितल्याप्रमाणे हे ICDS पोषण अभियान सहित ह्या बॅचेस आपण स्टार्ट करत आहोत. 8329588625 हा नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, यामध्ये दर 15 ते 20 दिवसानंतर झूम मीटिंग असेल, टॉपिक वाईज तुमचे पेपर घेतले जाणार आहेत. तुम्हाला प्रिंटेड नोट्स अंगणवाडी सरळ सेवेकरिता पूर्ण आणि अंगणवाडी अंतर्गतची जर मेंटरशिप बॅच जॉईन केली तर कोणत्याही विषयाचे 2 नोट्स तुम्हाला घरपोच या ठिकाणी दिले जाणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला नंबर दिलेला आहे. हा इम्पॉर्टंट व्हिडिओ होता, याची माहिती तुमच्या मैत्रिणीपर्यंत कळवा, शेअर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त आवडला असेल नक्की लाईक करा आणि आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवा. ओके, thank you सर्वांना, ऑल the best. आणि पुन्हा एकदा OO academy तर्फे ज्या महिलांचं 102 पदामध्ये सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्यांना 1 ते 2 मार्क कमी पडले परंतु त्यांचं वेटिंग लिस्टला नाव येणार आहे, ते आपण परत एकदा कुठेतरी लागणार आहेत. ज्यांनी जर पोस्ट जॉईन केलं नाही त्यांचं वेटिंग लिस्टमधनं परत क्लिअर होणार आहे, सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येण्याची शक्यता आहे. त्यांचं पण हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you.